ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथ तालुक्यातील द्वारली गावातील जागेवरून शेतकरी, भाजप आमदार गणपत गायकवाड आणि बिल्डर यांच्यामध्ये वाद होते. याच वादातून शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर आमदार गणपत गायकवाड यांनी हिललाईन पोलीस ठाण्यात गोळीबार केला होता. त्याच द्वारली गावातील जागेवर सोमवारी बांधकाम व्यावसायिक जितेंद्र पारीख आपल्या काही लोकांसह या जागेचा सर्वे करण्यासाठी तिथे पोहोचला होता. यावेळी शेतकऱ्यांनी या सर्वेला विरोध केला, मात्र त्यांना मारहाण करण्यात आल्याचा आरोप केला जातोय. तर कल्याण शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड आणि त्याचा साथीदार राहुल पाटील आणि त्याच्या काही लोकांनी बंदूक दाखवून या बांधकाम व्यावसायिकाला आणि त्याच्या साथीदारांना धमकवल्याचा पारीख यांच्याकडून आरोप करण्यात आलाय. दरम्यान या प्रकरणी महेश गायकवाड, राहुल पाटील, बंटी गायकवाड, प्रशांत बोटे, ज्ञानेश्वर भोईर, अक्षय गायकवाड, दिनेश गायकवाड, त्यांचे साथीदार आणि तिथं उपस्थित असलेले बांधकाम व्यावसायिक जितेंद्र पारीख, विठ्ठल चिकनकर आणि त्यांचे 50 ते 60 साथीदार यांच्यामध्ये झटापटी झाली. यावेळी दोन्ही गटाकडून एकमेकांना धमकावणे आणि मारहाण करण्याचा आरोप करण्यात आला. हे प्रकरण उल्हासनगर हिललाईन पोलीस ठाण्यात गेल्यानंतर पोलिसांनी जितेंद्र पारीख, त्याचे साथीदार आणि शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड आणि त्यांच्या साथीदारांवर परस्पर विरोधी गुन्हे दाखल केलेत. Akash Sahane, Swanand media, Ambernath.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.